लालबागचा गणेशोत्सव. मित्रांनो, लालबागमध्ये लालबागचा राजा, गणेश गल्ली आणि चिंतामणी गणपती चिंचपोकळी हे तीन गणपती खूप पॉप्युलर आहेत. मुळात लालबाग ही मराठी माणसांची सांस्कृतिक आणि आता धार्मिक राजधानी. लालबागचे गणपती हे संपूर्ण मुंबईत प्रसिद्ध होते. लालबागच्या राजाच्या मंडळाचं मी विशेष अभिनंदन करेन की त्यांनी लालबागचा गणपती हा पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रात पोचवला, नंतर देशात आणि आता जगात. म्हणजे लालबागमधला गणेशोत्सव हा आता आंतरराष्ट्रीय महोत्सव आहे. केवळ भारतातून नाही, पूर्वी फक्त मराठी लोक येत होते, पण आता संपूर्ण भारतातून सर्व जाती, धर्म, पंथ, प्रदेशाचे लोक इथे येतात आणि अगदी जपान, जर्मनी, लंडनपासून संपूर्ण जगभरातले लोक येतात आणि परदेशी पर्यटक, परदेशी पाहुणेसुद्धा येथे नवस बोलतात. नवसाला पावणारा गणपती हा पहिला कोळ्यांचा आणि आमच्या मराठी माणसांचा आणि आता तो जगाचा झाला आहे. पण या सगळ्यामध्ये एक नवीन मुद्दा मी मांडू इच्छितो की आता ज्या कॉन्ट्रोवर्सीज सगळ्या चर्चा होते आणि नकारात्मक बोलायला आपल्याला सगळ्यांना आवडतं, पण यातल्या काही पॉझिटिव्ह गोष्टींचा आपण विचार करू की लालबागच्या राजाच्या निमित्ताने किंवा गणेश गल्लीच्या मंडळाची जी पॉप्युलॅरिटी आहे किंवा चिंतामणी वर्षानुवर्षे जे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवते, या सगळ्याचा परिणाम म्हणून आज लालबाग हा आमचा मराठमोळा शहर हे संपूर्ण जगात पॉप्युलर झाले. या सगळ्याचा उपयोग आपल्याला मराठी माणसांच्या विकासाचं मॉडेल गणपतीच्या मदतीने, श्री गणरायाच्या मदतीने आपल्याला तयार करता येणार नाही का? आज आपण लालबाग जगभर पॉप्युलर झालं, पण हाजी कसम जाऊन अविघ्न पार्क आलं, तेजुकायच्या इथे मोठमोठे टॉवर आले. मी जिथे राहत होतो लाल मैदानामध्ये, आज त्या लाल मैदानामध्ये मोठमोठ्या बिल्डरची नावं येत आहेत. भविष्यामध्ये गुजराती, मारवाडी, रुस्तमजी या सगळ्यांची टॉवर्स तिथे देतील आणि त्या टॉवरमध्ये 3 कोटी, 4 कोटी, 10 कोटीचे फ्लॅट नक्की मराठी माणूस घेणार नाही. आणि त्या फ्लॅटच्या बाजूला एक गरिबासारखी बिल्डिंग, ज्याला टॅनंट बिल्डिंग म्हणतो, जिथे पार्किंगची सोय नसते, जिथे कसल्याही सुविधा नसतात, अशा बिल्डिंग या मराठी माणसांना दिल्या जातात आणि त्या बिल्डिंगची सुद्धा 1 कोटी रुपये, 1.5 कोटी रुपये किंमत येते आणि मग आमचा मराठी माणूस ते विकतो आणि तो कल्याण, डोंबिवली आणि आता बदलापूर आणि कर्जतला जायला लागलाय. मला वाटतं हे जे टॉवर इथे बनतील हे सेल्फ डेव्हलपमेंटमधनं कसं बनतील? तिथे 700-800 फुटाच्या घरामध्ये मराठी माणूस कसा राहू शकेल?
संपूर्ण लालबाग परिसरामध्ये जो आमचा कामगार विभाग आहे, जो गिरणी कामगारांचा विभाग होता, हा श्री गणरायाच्या कृपेने जर आपण याचं नीट प्लॅनिंग केलं तर आर्थिक विकासाचं <clears throat> Marathi माणसाचं मॉडेल आपल्याला लालबाग करता येईल का? आणि मित्रांनो, खरंच एक 10 वर्ष सर्व गणेश मंडळातील कार्यकर्ते, आमचे मराठी संवेदनशील कार्यकर्ते आणि आमच्यासारख्या संस्था, असं काही जण आपण एकत्र येऊन जर लालबाग परळचा एक ॲक्शन प्लॅन बनवला तर लालबाग परळमधला मराठी माणूस इथंच कसा राहिला पाहिजे आणि तो टॉवरमध्ये सुद्धा कसा जाईल, तो आर्थिक समृद्ध कसं होईल, आणि ते करतानाच गणपती, मग आमची दहीहंडी हे सांस्कृतिक पद्धतीने खऱ्या अर्थाने कोकणचं जे भूषण आहे गणेशोत्सव, हे आपल्याला करता येईल का, याचं एक दीर्घकालीन नियोजन केलं पाहिजे. मला वाटतं या कॉन्ट्रोवर्सीच्या निमित्ताने याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं आणि लालबाग हे मराठी आर्थिक विकासाचं मॉडेल जे उरलेल्या मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी मार्गदर्शक ठरेल असं मॉडेल या पुढच्या काळात कसं बनवता येईल यावर मित्रांनो या निमित्ताने आपण विचार करूया आणि प्रत्यक्ष काम करूया. आणि यासाठी मी स्वतः वेळ द्यायला तयार आहे. ग्लोबल कोकण हे जे व्यासपीठ आहे, आम्ही स्वतः याच्यामध्ये प्लॅनिंगमध्ये काम करायला तयार आहोत. पण सगळ्या मराठी कार्यकर्त्यांनी जर एकत्र आल्या, सगळ्या गणेश कार्यकर्ते जर एकत्र आले तर हा चमत्कार पुढच्या 5-10 वर्षात आपण लालबाग परळपासूनच करू शकू.